सो हाय गाईज, तर आज आम्ही चाललोय, तुम्हीच बघा आज आम्ही कुठं चाललोय. पियुष कुठं चाललोय आपण?
देवगड.
तर आमचा पियुष असं आहे का नेहमीप्रमाणे सगळ्या खरं खरं सांगून टाकतात. तर आम्ही चाललोय देवगडला, तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चाला आणि आमचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या ब्लॉग खूप मजा येणार. तर बघा गाईज, आता आता आम्ही आलेलो इथं देवगडची कमान आलेली इथं. तर पियुष अजून किती लांब आहे?
तू दोन तीन किलोमीटर चालतोच आहे.
तर पियुष अजून किती लांब?
हा, दोन तीन किलोमीटर.
दोन तेच किलोमीटर नक्की.
हा हा
किती वेळा आलेला आहे देवगड?
मी पाच सहा वेळा येईल.
जत्रेला आलाय का?
हा, जत्रेला येईल.
हे आता एक फेब्रुवारीला जत्रा आहे, येशील का जत्रेला?
हा,
आपण परत एकदा देवगडला भेटू. हा बघा, हा आहे देवगडचा परिसर. तर आपण आलोय देवगडला. तर हे बघा मंदिर, तुम्ही बघू शकता.
आलो शेवटून आपण.
पियुष आलो आता आपण देवगडला.
हा, आलो आलो.
तर यायचं आहे ना तुला वरती?
हा.
काय करतोय, जायचं आहे का? तर हा आहे देवाचा म्हणजे खंडोबाचा घोडा. तर जायचं का पियुषवर?
चलो गाईस पुढं.
थकला का तू? हा थकला का?
काय नाही
अरे अजून आपल्याला वरती जायचंय.
जायचं ना, अजून वर जायचं नाही.
मग तू बसला का वर?
चला चलो.
लगेच. आमचा पियुष थकला, अजून एक पायरी सुद्धा चढली नाही तरी पियुष थकला आमचा.
कोण नाही थकलं, मग थकला आहे. आपण चालत राहू पुढं,
हा ये बात, चलो
थांबायचं नाही आता.
आता थांबायचंच नाही, चल हळूहळू ये. थकला काय तू?
नाही रे, चाल
तुला पाणी बॉटल सुद्धा नाही आणली मी.
चला, काय पाणी बॉटलची गरज नाही पडत.
जय मल्हार.
हा, जय मल्हार.
सो गाईज, तर आता आपण आलोय खंडोबा रायाच्या मंदिरामध्ये. तर हे बघा, हे आहे देवगडचं खंडोबाचं मंदिर. तुम्हाला आता सगळा परिसर सुद्धा दाखवतो. तर हा बघा इथून सगळा मंदिराचा परिसर. आपण चाललोय आता मंदिरामध्ये.
तर हे बघा, आलोय आपण मंदिरात. कसं झालं दर्शन?
चांगलं झालंय दर्शन आता.
एकदम मोकळं.
हा, एकदम चांगलं.
तुम्ही घ्या दर्शन करून घ्यायचं. हे बघा,
आता चला, आता निघायचं.
आमचं एकदम मोकळं दर्शन झालेलं आहे. तुम्ही सुद्धा देवाचं दर्शन करू शकता. हे एक मंदिर आहे, खंडोबाची दुसरी बायको बाणाई हिचं मंदिर आहे. तर पियुष कुठे आला? पियुष, कसं आहे मंदिर?
चांगलं आहे मंदिर आता.
आता कुठे जायचं?
आता खाली जायचं.
मग चला मग
चालू मग.
आपण जाऊ. पियुष, आता थकायचं नाही ना तू?
हा, नाही नाही, आता थकायचं नाही.
नाही, मागाशी तू खूप थकला होता म्हणून.
हा, मागाशी थकला होता जरा, ते गाडी चालवतो मुळे.
आता नाही थकायचं का तू?
आता नाही थकायचं, आता देवाचं दर्शन झालं आहे.
आता
जरा बसू आपण, जाऊ दे.
तर आमचा पियुष आशे नाही काय. चला चला काय, आता आम्ही चाललोय घरी.
बसू. चला, आता आम्ही चाललोय घरी. दर्शन खूप छान झालं आहे.
तर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमचा व्हिडिओ बघा.
तर लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करा चांगलं.
तर चला, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा.